मिरजेत मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यात पंजाची पहिली भेट, भाविकांची अलोट गर्दी. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या मोहरम सणाला सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे रविवारी सायंकाळी मोहरम निमित्त बाराईमाम दर्ग्यामध्ये पंजाची पहिली भेट झाली. ही भेट पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये पंजाचे मुख्य मार्गावर मिरवणूक निघाली होती आणि या मिरवणुकीमध्ये सर्व धर्माचे भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परंपरेप्रमाणे मीरा साहेब दर्गा, बारा इमाम दर्गा येथे पंजाच्या भेटी होतात. पहिली भेट आज बारा इमाम दर्गा येथे सायंकाळी पार पडली. दुसरी भेट मीरासाहेब दर्गा येथे पंधरा रोजी सायंकाळी सात वाजता पार पडणार आहे. तिसरी भेट मीरासाहेब दर्गा येथे सकाळी साडेसहा वाजता होणार आहे आणि त्याच ठिकाणी रात्री दहा वाजता दर्गा मैदान येथे आलावा आहे. चौथी भेट बारा इमाम मै दर्गा येथे सायंकाळी साडेसहा वाजता आहे आणि त्याच दिवशी दुपारी बारा ते पाच या दरम्यान सरबत वाटपाच्या गाड्यांची मिरवणूक निघेल. Bureau report, S B N Marathi, Miraj.